अरे पिंट्या देना गेम खेळाली.
अ, पिंट्या दे ना गेम खेळायला.
सगळं गेम चालतो ना.
तिकडे त्याला धक्का द्या ना. चला आपण ते मॅटर करू, चाल.
चल आता मॅटर कर देऊ, चाल.
आईनी आयटमला फोन लावते, गेम खेळ गे विकट आई रीत.
नव मी काय म्हण, यंदा आपली कांदासला बी चांगला बाजार भेटेल स.
हम्म बोल.
अवय झुमके कटे व
हा
मग आपली पिंटीला एखादा चांगला पोऱ्या दखीस न.
हॅलो, काय हो पिंटे?
पिंटी नाही, पिंट्या बोल, पिंट्या मी.
हो हा, तू पिंट्यासस म्हणा मायबाप बसेल सत ना ते.
नव आहे पोशीला बी सारखा एक कोणती तरी पिंटीना फोन रत. नेमकी पिंटीना फोन ये का पिंट्याना फोन ये? तिना जरासा ना बेतच दखना पडे.
ते ना
तुम्ही बी तिला काय बोलता ना बर का.
आज तिनं तिनं आज बेतच पाहू आपण. थांब, कोणती पिंटी की कोणता पिंटी आहे ना, आपण बेतच पाहू. थांब
जाऊ दे मूर्ती, मला भेटानीस मला कशा जीव कर तुम्हाला की देशी क.
हा दिल ना एक किस.
हम्म. मग ते तुम्ही घरनी मागे एक उडकी ना त्याचे ये मग.
मी म्हणा मायबापला चाचा चुटा मारी, मी लगेच तुला भेटता नाही येई.
हा लगेच रीत मी तिकडे जागा बिगा कर ठेवते ठे.
हा, अशा लोच्या सखेस ना, आज मॅटर उठाणार नाहीस ना.
अ,
मी लाकडा शेजारी नाही, पिंटी नाही मी.
कटे
ती आपली उडकी सटटे.
अं, जा मग.
लवकर ये.
हा.
अय काजल, पिंटी काही लाकडाचला चाल मग आता घर मग चाल.
तुम्हाला तर काही लाज बी वाटत नाही, काही दिवस बिवस अं, वाटत नाही तुम्हाला.
मग मग घर मग कोणी नाही ना,
कोणी नाही तर मग काही बिटला बी कान तुला काही कळत नाही.
काय नाही, आपण दरवाजा लाई घेऊ ना.
हा उगा शांत बस. काय बी चावळत तुम होत त्या बारीकला बारीकला पुरा खिडकी दखत ना.
अरे बाबा, अरे आया
ए बाबा.
हा
ती तुम्ही झुमकी तिकडे पोऱ्याला भेटायला जायचं ना उडकीवर.
कुठे
ना जो काजल
बी दक मी तुम्हाला सांगेल होता ना, तिला कोणती तरी पिंटीना पिंटीना फोन येते.
तू तू ना दाखणे काजल पिंटी ना
माले मारीसून काय करत तुम बापस ना तू तिना, मग तुम्हाला नाही सांगता येत का?
तर मग तुला नाही ध्यान ठेवता येत का
काय ध्यान नाही ठेवताय तिना राग तुम्ही मावरच काढत का अभि.
झुमकीवर? तूच तूच खरी चांगली नाही काजल.
आईनी आई झुमकी विकत नाही कधी स, मला तिला फोनच लावू दे थांब. कडे जाऊ झुमकी, मी काय तुला कालचं.
अरे पिंट्या मॅटच ना वर. बाई म्हणा पिंट्या म्हणा रे.
झुमके
पिंट्या
झुमके आज पण मजा करते झुमकी.
पिंट्या
चला तू आटून उठ. अरे कोणी पाय घेईल, चाल पटकन रोमांस करा ना, चाल चाल ना लवकर, टाइम सारखं मग आपण.
हा चल.
तव एवढा मोठा जंगल स पिंटी ती पोरणी संग लाकडा काढायला कटे गई व.
हा? हा. काय माहिती आता कटे होई. चालतं आता.
ती पाय ती पाय तटे बसेल सय देख ती.
चालतं. थांब रे, थांब रे, थांब रे, तू थांब रे, थांब रे, तू थांब रे, थांब रे, कोण होता हो?
झुमकी ना माय बाप कोण रे?
हा? आई धर, हिला धर, तिला धर, झुमकेला धर, झुमकेला धर.
आई आई
हं? आई का कडे कडे लाकडा काढ तू, हं?
कटे लाकडा या लाकडा काढ रे तू, या लाकडा काढ रे तू.
हं? हं? या कडे लाकडा तू, हं? हं?
हा अरे या लाकडा काढ, या लाकडा काढ रे तू, हा?
या लाकडा कडे तू, हं? हं? कडे कडे तू लाकडा कडे, हं? हं? कडे कडे लाकडा, हं?
हा? या लाकडा काढ रे, हा?
कडे लाकडा सांग पटकन कोण होता तो? कोण होता तो? सांग.
कोणा गाव सांग.
सांग पटकन कोण होता सांग.
त्याला कोण लावता तू?
झुमके, सांग पटकन कोण होता तो?
तुला बाप मला मार आड.
सांग कोण होता तो?
कोण होता तो सांग, सांग पटकन सांग, सांग सांग कोण होता तो?
सांग कोण होता तो? कोण होता सांग.
मला आशिक होता
कोण आहे तुझं नाव काय तेरा? हं?
नका आणू व, नका आणू व, नका
पिंट्या.
तुला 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 लागले पाहिजे, तुला तुला लागले पाहिजे. हा तू तुझ्या तुला कामात आहे, हा लक्ष ठेवत नाही पोरं, लक्ष ठेवत नाही तू. हा इकडे तू, इकडे तू, तू ये इकडे.
नका व आणू, काय कमी जास्त करी बिरी घेणं राही ना झाडाला टांगाई बी काय एक आधी.
कमी कमी जास्त. हा तुला तुला दोघी दोघी झाला टांगी देईन मी आता. थांब तुला.
नका व, नका नानू, नका नाव आणू, नका नाव, नका नाव, नका नाव आणू, नका नाव.
नको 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 नको.